नमस्कार मैत्रिणींनो, वमन पंचकर्माबद्दल काही गैरसमज दूर करण्याच्या हेतूने आज हा व्हिडिओ बनवण्यात येणार आहे. मी डॉक्टर मंगल सुरेश Tathe आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi डॉक्टर Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. वमन पंचकर्म हे प्रामुख्याने वसंत ऋतूमध्ये किंवा उन्हाळ्यात करण्यात येणारे पंचकर्म असतं. मग या पंचकर्मामध्ये जे काही बेंबीच्या वरचे दोष असतात, म्हणजे नैसर्गिकरित्या या ऋतूमध्ये, वसंत ऋतूमध्ये कफ पातळ झालेला असतो आणि तो वरच्या मार्गाने बाहेर येण्यास बघत असतो. म्हणूनच या ऋतूमध्ये बघा, जसं उन्हाळा सुरू व्हायला लागतो तसं तसं सर्दी, ताप, खोकल्याचे पेशंट थोडेसे वाढायला लागतात. मग हा जो कफ बाहेर येण्यास मार्ग काढत असतो किंवा बघत असतो, तर तो नैसर्गिकरित्या पंचकर्माद्वारे, वमन पंचकर्माद्वारे आपण त्याला वाट मोकळी करण्याचा प्रयत्न करून देतो आणि वमन पंचकर्म घडवून आणतो. हे पंचकर्म करण्यासाठी विशिष्ट व्यक्तीच त्याच्यासाठी कॅपेबल असतात. त्यांना जे विशिष्ट त्रास नेहमी नेहमी होतात, वारंवार होतात, त्याच व्यक्ती हे वमन पंचकर्म करू शकतात. ज्यांना बेंबीच्या वरचे आजार, जसं की सततची होणारी सर्दी आहे, ॲलर्जिक रायनायटिस आहे, म्हणजे पोलन ग्रेन्स किंवा धूळ धूर यांची ॲलर्जी होणार होणारी असते, म्हणजे सतत होत असते, सतत वारंवार येणारे शिंका, थोडंसं जरी थंड खाल्लं किंवा दही खाल्लं किंवा इतर काही आंबट खाल्लं की लगेच होणारी सर्दी, म्हणजे इम्युनिटी लो असते. ज्यांना अस्थमाचे वारंवार अटॅक्स येत असतात किंवा श्वास घ्यायला त्रास होत असतो, ज्यांच्या इथे सतत कफ जमा झालेला असतो, सतत डोकं दुखतं, माय मायग्रेनमुळे सुद्धा डोकं दुखतं, सिव्हिअर ॲसिडिटी ज्या पेशंट्सला असते, सिव्हिअर ॲसिडिटीमुळे जे पेशंट त्यांना खाल्लेलं काहीही पचत नाही, म्हणून आंबट ढेकर येणं, तोंडाला सतत पाणी येणं, यासारखे वेगवेगळे आजार ज्या पेशंट्सला असतात त्या पेशंट्सचा आपण वमन पंचकर्म करतो. वमन पंचकर्म हे प्रामुख्याने जे आपण सांगतो की कफा दूषित ज्या जागा आहेत किंवा जिथे ज्या जागेमध्ये कफदोष हा खराब झालेला आहे तो आपण ऊर्ध्व भागाने म्हणजे मुखावाटे बाहेर काढतो, ते म्हणजे वमन पंचकर्म. हे फक्त उन्हाळ्यातच करण्यास आपण सांगत असतो प्रामुख्याने, जर पेशंट इझिली तयार असेल, कारण वमन पंचकर्म करणारे पेशंट हे स्वतःहून तयार होतात, स्वतःहून म्हणतात आम्हाला वमन पंचकर्म करायचं आहे. यासाठी कन्व्हिन्स करण्यासाठी डॉक्टरांना अत्यंत मेहनत घ्यावी लागते. त्याच्यामुळे जे सहजासहजी ज्यांना अनुभव आहे वमनाचा किंवा सुरुवातीला एकदा ज्यांना ज्यांना चांगले अनुभव आलेले आहेत, शक्यतोवर तर एकदा कफाचा त्रास असणाऱ्या पेशंटने जर एकदा जरी वमन केलं तरी त्याला ते फलित मिळतं आणि तो पेशंट वारंवार वमन करण्यासाठी प्रवृत्त होतो, म्हणजे त्याला वमन करावंसंच वाटतं. म्हणजे ही काही अशी सवय लागणं वगैरे अजिबात नसतं. हे पंचकर्म म्हणजे प्रत्येकच पंचकर्मामध्ये उलटी करावी लागते हा एक खूप मोठा गैरसमज आहे की प्रत्येकच पंचकर्मामध्ये उलटी करावी लागते, संडास होतात, असंही अजिबात नाही. पंचकर्म हे तुमच्या शरीरातली घाण काढण्यासाठी आहे, जिथून जवळचा मार्ग आहे तिथून ती निघत असते. त्याच्यामुळे यासाठी असं अजिबात नाही आहे की कोणतंही पंचकर्म करा मग अशा उलट्या कराव्याच लागतात, मग मला पंचकर्माची फार भीती वाटते कारण त्याच्यात तुम्ही ते व्हिडिओमध्ये ठेवता मग खूप उलट्या होतात, मग त्रास होतो पेशंटला, पंचकर्म म्हणजे खूपच त्रास होतो, असं अजिबात नाही आहे. पंचकर्म सारखं सोपं आणि इन्व्हेस्ट अशी इन्व्हेस्टमेंट आहे जी तुम्हाला आयुष्यभर सुखी आणि निरोगी ठेवणार आहे.
तर त्याबद्दल जे काही अनेक हे गैरसमज असतात ते दूर व्हावे यासाठीही तुम्हा तुमच्याशी संवाद साधला गेला. आणि काही तुमचे प्रश्न असतील तर नक्की विचारा. वमन पंचकर्माबद्दल अजिबात गैरसमज निर्माण करू नका, कारण हे लोप पावत चाललेलं पंचकर्म असं म्हणायला हरकत नाही. कारण आता आयुर्वेदिक डॉक्टर्स किंवा आयुर्वेदिक वैद्य वमन पंचकर्म खूप कमी का करायला लागलेले आहेत, कारण लोकांची तेवढी सात्विकता नाही राहिलेली, लोकांमध्ये तेवढा संयम नाही राहिलेला, तेवढी पिण्याची औषधं जे आपण देतो, काढा किंवा ऊसाचा रस, दूध, पाणी, हे जे एवढं आपण या द्रवपदार्थ देतो तेवढी पिण्याचीसुद्धा कॅपॅसिटी पेशंटमध्ये नाही राहिलेली. एकंदर पेशंटला कन्व्हिन्स करणं थोडंसं अवघड झालेलं आहे या काळात. पण तरीसुद्धा जे आमच्यासारखे असतात अट्टहासी वैद्य ते त्यांच्या पेशंटचं करवूनच घेतात वमन. आणि वमन पंचकर्म केल्यानंतरचा जो काही अनुभव आहे पेशंटचा तो खूप छान असतो, ते केल्याशिवाय कळत नाही. त्यामुळे जर तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या कफाचा त्रास असेल, ॲ ॲसिडिटी असेल, वारंवार होणारी सर्दी असेल, सतत ए सी ऊन ए सी ऊन असं तुम्हाला काम करावं लागत असेल, खूप आंबट किंवा या पदार्थ थंड पदार्थ आवडत असेल पण ते सहन होत नसतील, तर नक्की वमन पंचकर्म करा. आणखी एक, जर तुम्हाला आई व्हायचं असेल आणि अनेक अडचणी येत असतील तरीसुद्धा तुम्ही वमन पंचकर्म करून तुमच्या शरीरातील कफ मोकळा करा. आई होण्यासाठी सुद्धा शरीरशुद्धी करणे फार गरजेचे आहे. आमच्याकडे अनेक असे रिझल्ट आहेत ज्यामध्ये की व पंचकर्म केल्यानंतर, स्पेशल वमन पंचकर्म केल्यानंतर लवकर गर्भधारणा राहिलेली आहे. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.